हे आमचं घर. अं, उद्या यात्रा आहे पिंपळगावची रक्षाबंधनच्या निमित्ताने आणि खरंच अं, प्रत्येक गावाला यात्रा असते, पण रक्षाबंधनला यात्रा असणं ही खूप भारी गोष्ट आहे. प्रत्येक मुलगी भावाला राखी बांधण्यासाठी रक्षाबंधनला माहेरी येते आणि तिला यात्रेला यायला भेटतं ही खूप अं, मोठी आनंदाची गोष्ट आहे. तसंच दोन ते तीन वर्षापासून मला यायला भेटत नव्हतं, म्हणजे अं, आले होते पण रक्षाबंधनला अं, अशीच सहज एका दिवसासाठी यायची निघून जायची, पण या वेळेला वेळ भेटला म्हणून अं, मी आणि आहो दोघं जण आलो आणि आम्ही ठरवलं की उद्या खूप गर्दी आहे डोंगरावरती, तर नारळ फोडायला भेटणार नाही, मग आजच आगल्या दिवशी नारळ फोडून दिलं आणि चला कधीच आपण डोंगरावर गेलो नाही म्हणून डोंगरावरती डायरेक्टली पायी पायी चढत आलो, पप्पा मी आणि मिस्टर केडी. हा आमचा परिसर, नळगाव मालेगाव तर डोंगरावर दिसतं आणि लहानपणापासून पिंपळगावचं हे देवस्थान आहे गंगासागर महाराज, अं, इथे समाधी घेतली ना आपल्या. माझं लग्न सुद्धा इथेच झालेलं आहे. कोरोनामध्ये अं, खूप पेशंट होते पिंपळगावात, अं, तर मग इथं आपल्या डोंगरा शेजारी ना एक पत्र शेड आहे, शेडमध्ये लग्न झालंय माझं. आता तर इथं खूप मोठे लग्न होऊ शकतात, कारण का तो जो शेड आहे ना ते वाढवलं गेलं, एक अं, मंगल कार्यालयासारखं होतोय. उद्या सगळ्यांनी यात्रेला नक्की या. दरवर्षी रक्षाबंधनच्या दिवशी पिंपळगाव गंगासागर वस्ती म्हणजे गंगासागर महाराजांच्या डोंगरावरती यात्रा भरते, सो तुम्ही पण नक्की या.
झाड.
ये नाही हो, डाळिंब ना.
हं. नाही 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 वेगळं. डाळिंब संपत आपण ते वेगळं आहे, काहीतरी वेगळं झाड.
जाम आहे मग.
सीताफळ सीताफळ.
सीताफळ एवढा एवढा अंतर सीताफळ लागे. मस्त दर्शन झालं. पप्पांसोबत मी कधीच आलेली नव्हती डोंगरावरती.
बाद.
लग्नानंतर तीन वर्षानंतर पप्पांसोबत आली डायरेक्ट डोंगरावरती. मी डोंगराचं नाव बी काढायची, श्रावण सोमवारी जायचं मुलींबरोबर, तरी पप्पा कतवायचे नको जाऊ असं तसं, पण आज डायरेक्ट तेच घेऊन आले जावासोबत. <laughs> खूप भारी दिवस आहे आणि उद्या यात्रा आहे, भारी वाटतंय. माझं लग्न ह्या शेडमध्ये झालेलं आहे, जिथे लग्न होऊन मला माझ्या संसाराला तीन वर्ष होऊन गेले. आज परत मी त्या जागी येऊन दर्शन घेतलं. जे पिंपळगावचे लोक आहेत, जे सर्व्हिससाठी बाहेर गेलेले आहेत, ते लोक उद्या येतील, मुली येतील, भरपूर सारे लोक येतात. कारण का गंगासागर महाराजांची वर्षातून एकदा यात्रा येते रक्षाबंधनच्या निमित्ताने.
तर अ, आम्ही आगल्याच दिवशी आलो आणि गंगासागर महाराजांना मस्त नारळ फोडून आलो, कारण का उद्या खूप गर्दी गर्दी राहणार होती. नारळ फोडून डोंगर चढून गेलो, चढ उतरून आलो, मस्त घरी आलो. हे माझं छोटंसं घर जे माझ्यासाठी एक स्वर्ग आहे. आणि मस्त जे माझ्या वन बी एच के नाशिकला वन बी एच के फ्लॅटमध्ये जी माझी एक बेड आहे, त्या बेडसारखी छोटीशी खाट, खाटीवरती गादी आणि घमघमाट असा मम्मीचा हातांचा कोंडाळ्यांचा वास, ते जे मी खाणार आहे. आणि ही तांबूस सायंकाळ या निसर्गाला पाहून मा माणसाचं निम्मी खूप सारं आयुष्य वाढून जातं आणि हेच नेमकं शहरात भेटत नाही, कारण का स सर्वीकडे फ्लॅट, सिमेंट, कॉन्क्रीटचे घरं होऊन गेले आणि ते घेण्यासाठी लोक खूप पैसे देऊन वि रिसॉर्ट, हॉटेल्सला जातात, बाहेर फिरण्यासाठी जातात. जर त्यांनी महिनाभर असं आपल्या नातेवाईकाकडे नातेवाईकांकडे येऊन जर राहिलं तर खूपच छान आपल्या आरोग्यासाठी, एक मन प्रसन्न होण्यासाठी. आणि ही सायंकाळ माझ्याकडे आहे, माझ्या माहेरी आहे, हे मला खूप भारी वाटतं. पाहुणचार तो म्हणजे एक शेतकऱ्याच्या घरात असतो. चुलीवरची भाकर, भाजी, कोंडाळे शहरातून अं, शहरात जे आपण दुकानातून आणतो विकत भाजीपाला आणि ते घरात पिकवतो, अं, शिजवतो, त्याच्यापेक्षा आपल्या शेतातून घेतलेला भाजीपाला आपल्याच घरात एका अ, चुलीवरती शिजवणं आणि ते खाणं खूप मोठी गोष्ट आहे. माझ्या माहेरची सायंकाळ खूप भारी आहे आणि मला माहेर खूप आवडतं. सो मी कितीही मोठी झाली इथे मात्र नक्की येईल आणि असा परिसर आणि असं माहेर कोणाला भेटत भेटेल, खूप नशिबवान लोकांना भेटतं. आणि हा माझा एक स्वर्ग.